नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. मूग डाळ घालून मी इथं शेपूची सुकी भाजी आज बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक जुडी शेपूची घेतलेली आहे. आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे हिरव्या पालेभाज्या आपल्याला चांगल्या प्रमाणात भेटतात. इथं मी एक जुडी शेपूची घेतलेली आहे. आता ही या जुडीची मी थोडी थोडी घेऊन याचे पाले पाले मी तोडून घेणार आहे. काड्या जर कवळ्या असेल तर आपण या काड्या देखील भाजीत घेऊ शकतो. शेपूची भाजी खाणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. शेपूमध्ये व्हिटॅमिन सी, ए, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नीज हे जीवनसत्वे मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे ही भाजी आपण आवर्जून खाल्लीच पाहिजे. 15 ते 20 मिनिटं मूग डाळ इथं मी भिजत ठेवणार आहे. सुरुवातीला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पुन्हा पाणी टाकून आपण 15 मिनिटे भिजवून ठेवायचे आहे. शेपूच्या भाजीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे हाडांना बळकटी देण्यासाठी देखील ही भाजी फारच फायद्याची ठरते. तसेच वजन कमी करण्यासाठी, नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील या भाजीचा वापर आपण आपल्या खाण्यामध्ये केला पाहिजे. आता भाजी कुडून झाल्यानंतर ही भाजी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल आपल्याला टाकायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे. हळद टाकायची आहे. आता भिजत ठेवलेली मूग डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं मूग डाळ आपल्याला मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. आता भाजी पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला भाजी कढईत टाकायची आहे. मूग डाळ आणि भाजी चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. वरतून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. या भाजीमध्ये पाण्याचा वापर हा करायचा नाही आहे. भाजी ही कढईमध्ये चांगल्या परतून झाल्यानंतर भाजीला पाणी सुटत असते, त्यामुळे आपल्याला वरतून पाणी टाकायची काही गरज नाही.
आता झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजली नसेल तर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून ही भाजी 5 ते 10 मिनिटं पुन्हा शिजवून घ्यायची आहे. भाजीला पाणी सुटलेले आहे, आपण बघू शकता. आपण बघू शकता आपली भाजी आता बनवून तयार झालेली आहे. ही भाजी खायला देखील फार चविष्ट लागते. छान प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली मूग डाळ घालून शेपूची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.